Yashwant Gavhane ॲग्रीटेकमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्र, गेल्या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झालेला आहे, अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अवकाळी पावसामुळं आंबा बागायतीमध्ये थोडंसं वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. आणि ह्या बदललेल्या वातावरणामध्ये किंवा झालेल्या अवकाळी पावसामुळं बागेचं होणार नुकसान कसं टाळायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की दमटपणा वाढला, काही ठिकाणी पाऊस पडलेला आहे. एकदम ज्या बागामध्ये फळधारणा झालेली आहे, फळं साधारणपणे वाटाण्यापासून ते गोटीच्या आकारापर्यंत झालेले आहेत किंवा लहान लिंबाच्या आकाराची फळं झालेत, अशा शेतकऱ्यांनी हेक्झाकोनेझॉल 5 मिली किंवा पाण्यात मिसळणारा गंधक 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आणि किडीपासून संरक्षण करण्यासाठी थायमेथॉक्झाम नावाचं जे कीटकनाशक मिळतं हे 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. तर याचबरोबर फळधारणा झाल्यानंतर फळगळसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि आंब्यामध्ये फळगळ रोखण्यासाठी साधारणपणे 2% युरिया म्हणजे 20 ग्रॅम युरिया प्रति लिटर पाण्यामध्ये किंवा NAA हे नॅप्थॅलिन ॲसेटिक ॲसिड हे जे संजीवक मिळतं हे साधारणपणे 20 ppm याची फळं वाटाण्याच्या आकाराचे असताना एकदा आणि फळं गोटीच्या आकाराचे असताना झालेले एकदा, असे 2 वेळा फवारणी केली तर आपण आंब्यामधली फळगळ रोखू शकतो.